जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, खूप विद्यार्थी विचारत होते की मुंबई शहरच्या जागामध्ये 1400 काहीतरी जागा या त्या दिवशी आलेल्या होत्या, आता तशा पुणे शहराला येतील काय? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच बघायला गेलो आपण तर गृह विभागाचा शासन निर्णय आलेला आहे 14 डिसेंबर 2025. आणि यामध्ये बघा, पोलीस आयुक्त पुणे शहर यांच्या आस्थापनेवर 1 नर्हे पोलीस ठाणे, 2 लक्ष्मीनगर पोलीस ठाणे, 3 मांजरी पोलीस ठाणे, 4 लोहगाव पोलीस ठाणे व 5 येवलेवाडी पोलीस ठाणे अशी एकूण 5 नवीन पोलीस ठाणे निर्माण करण्यास व त्याकरिता पदनिर्मिती व त्या अनुषंगाने येणाऱ्या आवृत्ती अनावृत्ती खर्चास मान्यता दिली आहे. आता बघा, महाराष्ट्र शासन गृह विभाग 14 डिसेंबर 2025चा हा शासन निर्णय आहे. प्रस्तावना आपल्याला बघायची गरज नाही, आपल्याला डायरेक्ट शासन निर्णय बघायची गरज आहे. तर बघा, शासन निर्णय काय झालेला आहे, तर तेच 5 पोलीस स्टेशन दिलेले आहे आणि इथे म्हटलेलं आहे मान्यता देण्यात येत आहे. आता बघा, मंजूर पदे बघा, जर आपण बघायला गेलो तर ज्याचे विभाजन केले ते वगैरे बघू नये आपण, डायरेक्ट बघा ही पदे आहे मंजूर करण्यात आलेली एकूण पदे आहे 830 पदे आहे. आता आपल्याला महत्त्वाचं काय आहे यामध्ये, तर आपले जे महत्त्वाचे पद असते ते आहे पोलीस शिपाई हे पद. आता प्रत्येक पोलीस स्टेशनला, प्रत्यक्षात पोलीस स्टेशनला पोलीस शिपाई हे पद बघा किती मान्यता दिलेली आहे, तर 84. ठीक आहे, प्रत्येक पोलीस स्टेशनला 84 देण्यात आलेले आहे. आता बघा, आणि ते पण नियमित पद आहे, म्हणजे हे बघा इथे सुद्धा 84 आहे आणि 4 नंबर आहे नियमित पदे 84 आणि पुढे गेलो आपण तर 84. ठीक आहे, आता आपण 84 गुणिला जर 5 केलं तर 5 चोक 20, 8 पंचे 40 आणि हे 42, म्हणजे 420 हे पदे होतात. आणि इथे बघा त्यांनी म्हटलेलं आहे 830. ठीक आहे, तर हे टोटल पदे मिळून आहे आणि पोलीस शिपाईची तुम्हाला मी कॅल्क्युलेट करून दाखवलेलंच आहे. आता खूप काही विद्यार्थी म्हणतील की हे पदे या भरतीमध्ये ॲड होतील का, तर बघा हा सर्वस्व निर्णय शासनाचा असतो, यामध्ये करायची नाही करायची आपण यामध्ये आताच आपण याला म्हणू शकत नाही की या भरतीत होईल की पुढच्या भरतीत होईल, पण हे पदं आज ना उद्या वाढतील, या भरतीत वाढतील की पुढच्या भरतीमध्ये लागू होतील, हे सर्वस्वी येणाऱ्या शासन निर्णय काय घेतात, कोणत्या भरतीमध्ये यांना इन्क्लूड करायचं आहे त्यानुसार ते हे पदे भरतील. पण ही भरती ही पदे वाढणार आहे ही नक्की आहे पुणे शहर या पोलीस आयुक्तालयामध्ये. धन्यवाद.